मेळघाटच्या Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भवर येथील मुख्याध्यापक त्यांच्या नियत वयोमानानुसार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले होते. सुसर्दा केंद्रांतर्गत शिक्षण परिषदेचे औचित्य साधून संपूर्ण केंद्रांतर्गत येणाऱ्या शाळा प्रशासनाद्वारे सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भवर येथे शिक्षण परिषद सोबतच सेवापूर्ती सोहळा कार्यक्रम Dharniचे गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Dharni पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले, प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी बाबूलाल जावरकर, हिरालाल दहीकर, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष कमलसिंग वाघमारे, ग्रामपंचायतीचे सरपंच, प्रतिष्ठित नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. सत्कारमूर्ती मोतीलाल भिलावेकर आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्रामधील एका लहानशा खेड्यातील रहिवासी असून सुद्धा त्यांनी परिस्थितीवरती मात करून आपले उच्च शिक्षण पूर्ण करून घेतलं. आपल्या वयाच्या छत्तीसाव्या वर्षी शिक्षण क्षेत्रातील अमूल्य अशा सेवेसोबतच त्यांनी आपल्या चार मुलांना उच्च शिक्षित केलं. सत्कारमूर्ती मोतीलाल भिलावेकर यांच्या कार्याला अनुसरून सुसर्दा जिल्हा परिषद केंद्राकडून त्यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. यावेळी Dharni पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, ग्रामपंचायतचे सरपंच, सर्व केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भवर येथील शाळा प्रशासन, ज्यामध्ये वरिष्ठ शिक्षक मंगेश ढाकरे, मुख्याध्यापक मोहनदास धासकर, काशीराम भिलावेकर, प्रमोद मरसकोल्हे, शिक्षिका जया कुंबलवार, प्रतिभा भोपसे, शीतल पवार, निर्मला बडिये, प्रीती कडू यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन जया कुंभलवार तर आभार मंगेश ढाकरे यांनी मानले. कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेल्या सर्व मान्यवर प्रमुख अतिथींकरिता स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.